ऑरा म्हणजे काय?
ऑरा साडी शॉप पण आहे, ऑरा ज्वेलरी शॉप पण आहे, ऑरा नाईट क्लब पण आहे.
डॉक्टर म्हणजे चमत्कार न मानणारा असतो.
नमस्कार करायचा तर का नमस्कार करायचा हा प्रश्न असतो.
म्हणजे ही टेक्नॉलॉजी पाश्चिमात्यांना तेवढी अवगत होती किंवा त्याबद्दल त्यांना जास्त ज्ञान होतं या सगळ्याच?
नाही, हे हे वास्तविक हे वैदिक विज्ञान आपल्याकडे 25,000 वर्षापासून आहे. आपण कॅन्सरचा लास्ट स्टेज मधला पेशंट सुद्धा बरा करू शकत होतो. सहस्त्रार चक्र हा तुमचा बॉस आहे 7 चक्रांचा. तुम्ही जर त्याला संतुलित केलं तर त्याच्या खालचे सगळे चक्र, साही चक्र संतुलित होतात. मी सांगतो तुम्हाला, एखादी व्यक्ती जर लंगडत लंगडत आमच्या सेंटरला आली आणि त्याचं एक 12 ते 15 मिनिटं हिलिंग झालं तर ती व्यक्ती सरळ चालत येते. ब्लड प्रेशरच्या गोळ्या थांबणं हेच एक मोठा उद्देश होता आणि मी त्या उद्देश लिहून मी ते सुरू केलं ध्यान, आणि 2च महिन्यात माझं ब्लड प्रेशर नॉर्मलला आलं. मधल्या काही काळामध्ये आपण खूप ॲलोपॅथीच्या आहारी गेलो. मला जे दिसते ते मला बघायचं नाही, मला जे दिसत नाही ते मला बघायचं आहे.
ते बघायचं.
जेव्हा आपल्याला हे लक्षात येईल की जर आपल्याला भौतिक शरीराला जर ठीक करायचं असेल, व्याधीमुक्त करायचं असेल, तर आपल्याला सूक्ष्म शरीराचा अभ्यास, त्याची ओळख आणि त्याचं चित्रीकरण फार गरजेचं आहे.